Satara Lok Sabha मतदारसंघातून अखेर udayanraje विजयी झालेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव केलाय. udayanraje यांनी अवघ्या 31,217 मतांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव केलाय. यामुळे भाजपनं सातारा लोकसभेचं नेतृत्व आपल्याकडे आणण्यात यश मिळवलंय. भाजपचा सातारा लोकसभेवर हा पहिलाच विजय आहे. त्यासोबतच udayanraje यांनी विजयी चौकार लगावलेला आहे. या विजयामुळे udayanraje यांनी महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्यासोबत बरोबरी केली आहे. कारण याआधी केवळ दिवंगत नेते यशवंतराव चव्हाण यांनाच सातारा लोकसभा निवडणूक 4 वेळा जिंकता आली होती. आता udayanraje ही चौथ्यांदा जिंकलेत. तर शशिकांत शिंदे यांची खासदारकी मिळवण्याची ही पहिली संधी मात्र गेलेली आहे. प्रचारादरम्यान जोरदार आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यात माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी मुंबई बाजार समितीच्या भ्रष्टाचारावरून आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. यावर शशिकांत शिंदे यांनी मात्र आरोप फेटाळले होते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील ज्या घोटाळ्याचा उल्लेख विरोधक करतायत त्याचा आणि माझ्यासह बाजार समितीतील संचालकांचा त्याच्याशी काडीमात्र संबंध नाही. ऐन लोकसभा निवडणुकीत सातारा मतदारसंघामध्ये खासदार शरद पवारांच्या पाठीशी मोठ्या संख्येनं जनता उभी राहिली आहे. हे पाहून विरोधकांनी षडयंत्र रचून माझ्यावर बेछूट आरोप केलेत असं सांगत मुंबई बाजार समितीतील भ्रष्टाचाराचे सर्व आरोप आमदार शशिकांत शिंदे यांनी फेटाळले. तर शशिकांत शिंदे यांच्या अटकेची देखील शक्यता वर्तवण्यात येत होती. याबाबत पुढे काय कारवाई होते हे आता पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्या तरी udayanraje यांचा विजय झाल्यानं भाजपनं सातारा लोकसभेवर पहिल्यांदाच झेंडा फडकावलाय. आता भाजपनं केंद्रात सत्ता स्थापन केली तर udayanraje यांच्या या विजयाबद्दल बक्षीस म्हणून त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. असं झालं तर राजघराण्याचा भाजपनं योग्य सन्मान केला असा संदेश देण्यातही भाजप यशस्वी ठरणार आहे. पण नेमकं काय होईल यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.